नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Vikas Digital Academy YouTube चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला अतिशय महत्त्वाची माहिती पाहायची आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचे जे लाभार्थी आहेत, या सर्व लाभार्थ्यांना eKYC करणं शासनाने अनिवार्य केलेलं आहे. तर ही KYC कशा पद्धतीने आपल्याला करायची आहे, त्यासाठी कोणकोणत्या अडचणी येत आहेत आणि त्यासाठी काय कागदपत्र आवश्यक आहेत, याविषयीची सविस्तर माहिती आपण पाहू. तर सर्वप्रथम eKYC करण्यासाठी आपल्याकडं लाभार्थी महिलेचं आधार कार्ड, तसेच जर महिला विवाहित असेल तर तिच्या पतीचं आधार कार्ड किंवा महिला अविवाहित असेल तर तिच्या वडिलांचं आधार कार्ड असणं आवश्यक आहे. तसेच या दोन्ही आधार कार्डशी मोबाईल नंबर लिंक असणं आवश्यक आहे, जेणेकरून ज्यावेळेस आपण KYC करू त्या लिंक असलेल्या मोबाईलवरती OTP पाठवला जातो. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये कोणत्याही ब्राउझरमध्ये लाडकी बहीण असं सर्च करायचं आहे आणि गुगल सर्च सुरुवातीलाच जी लिंक आलेली आहे पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, यावरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचं मुख्य पृष्ठ ओपन झालेलं आहे आणि एक मेसेज आपल्याला फ्लॅश होताना दिसत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करा, यावरती क्लिक करायचे. त्यानंतर eKYCचं पोर्टल ओपन झालेलं आहे. या ठिकाणी पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लाभार्थी आधार क्रमांक टाका. या ठिकाणी आपल्याला आधार क्रमांक टाकायचा आहे लाभार्थ्याचा. त्यानंतर खाली या ठिकाणी कॅप्चा टाकायचा आहे आणि काही या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत, त्या सूचना वाचायच्यात आणि मी सहमत आहे वरती क्लिक करायचं आहे आणि OTP पाठवावरती क्लिक करायचं आहे. भरून झाल्यानंतर पहा OTP पाठवावरती क्लिक करायचं आहे. OTP पाठवावरती क्लिक केल्याच्यानंतर तुमच्या आधार क्रमांकाशी जो मोबाईल क्रमांक लिंक आहे त्याच्यावरती एक OTP पाठवला जाईल. तो तुम्हाला या ठिकाणी OTP टाकायचा आहे आणि सबमिट करावरती क्लिक करायचं आहे. सबमिट केल्याच्यानंतर या ठिकाणी तुम्हाला लाभार्थीच्या वडिलांचा किंवा पतीचा तपशील या ठिकाणी द्यायचा आहे. ज्या ठिकाणी तुम्हाला विवाहित महिलेसाठी पतीचा तपशील देणं आवश्यक आहे, तर अविवाहित महिलेसाठी वडिलांचा तपशील या ठिकाणी द्यायचा आहे, म्हणजेच त्यांचा आधार क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे.
पुन्हा कॅप्चा कोड टाकायचा आहे आणि मी सहमत आहेवर क्लिक करायचं आहे आणि OTP पाठवा. पुन्हा त्यांचा जो आधारशी OTP पाठवला गेला आहे, जो आधारशी मोबाईल नंबर लिंक असेल त्यावरती OTP जाईल, तो या ठिकाणी टाकायचा आहे आणि सबमिट करावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर पहा, या ठिकाणी काही प्रश्न आलेले आहेत, या प्रश्नांचे आपल्याला उत्तर द्यायचे आहेत. वडिलांचे प्रवर्ग, पतीचे नाव जे काही आहे प्रवर्ग निवडायचा आहे जो असेल तो. त्यानंतर पहा, माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित व एक अविवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहे. तर या प्रश्नाचं जे उत्तर आहे हे होय असेल. त्यानंतर पहा, पुढचा प्रश्न आहे, माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्त निदान घेत नाहीत. तर ह्याचं पण आन्सर होय असणार आहे, होय निवडायचं आहे, कारण की घेत नाहीत म्हणून आपल्याला होय करायचं आहे. आणि हे वरचा जो प्रश्न आहे, माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित व अविवाहित महिला जी आहे लाभ घेत आहे, तर एकच घ्यायला पाहिजे, जे योजनेची पात्रता आहे, निकष आहे त्याच्यानुसार. त्यामुळे याला देखील आपल्याला होय करणं आवश्यक आहे आणि पुन्हा सबमिटवरती क्लिक करायचं आहे. सबमिट करा. बा, तुमची eKYC पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झालेली आहे. यानुसार आपल्याला आपली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेची eKYC प्रक्रिया पूर्ण करायची आहे. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.